नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे महाराज दशरथ यांचा जन्म आणि दशरथ नामाचा जप करा आणि वैकुंठधामाचा मार्ग धरा असे का म्हटले गेले ही कथा घेऊन आली आहे. महाराज दशरथ यांचा जन्म ही अत्यंत विस्मयकारक घटना आहे. पौराणिक धार्मिक ग्रंथाच्या आधारे असे सांगितले जाते, राजा अज हे महान राजा होते. ते शक्तिशाली तर होतेच, पण त्यांना अनेक विद्या देखील येत होत्या. जसे की एकदा राजा दुपारच्या वेळी पूजा करत होते. त्यावेळी लंकेचा राजा रावण त्यांच्याशी लढायला आला आणि त्यांची पूजा चालू होती म्हणून तो दुरून पाहत होता. राजा अजने भगवान शंकराची पूजा केली आणि पुढे पाणी अर्पण करण्याऐवजी मागे टाकले. हे पाहून रावणाला फार आश्चर्य वाटले आणि युद्धापूर्वी तो राजा अजच्या समोर आला आणि विचारू लागला की पूजा केल्यानंतर जल अभिषेक नेहमी पुढच्या बाजूला केला जातो, मागे नाही. यामागचे कारण काय आहे? राजा अज म्हणाले, मी डोळे मिटून ध्यानाच्या मुद्रेत भगवान शंकराची पूजा करत असताना मला इथून एक योजनेच्या जवळपास जंगलात एक गाय चरताना दिसली आणि मला दिसले की एक सिंह तिच्यावर हल्ला करणार आहे. त्यानंतर मी गायीच्या रक्षणासाठी तिच्या पाठीवर पाण्याचा अभिषेक केला. हे ऐकून रावणाला फार आश्चर्य वाटले. रावण हे बघण्यासाठी तिथून गेला आणि त्याला एक गाय हिरव्यागार गवतावर चरताना दिसली, तर सिंहाच्या पोटात अनेक बाण अडकले होते. आता रावणाला खात्री झाली की बाण त्या महान पुरुषाच्या पाण्यापासून बनतात आणि लक्ष्य साध्य करण्यासाठी अज राजाला काहीही बघण्याची गरज नाही. अशा शूर माणसावर विजय मिळवणे फारच अशक्य आहे आणि त्यांच्याशी न लढता तो लंकेला परततो. आता आपण दशरथ राजाचा जन्म कसा झाला ते जाणून घेऊयात. एकदा अज राजा जंगलात फिरायला गेले तेव्हा त्यांना एक अतिशय सुंदर तलाव दिसला. त्या तलावात एक कमळाचे फूल होते जे खूप सुंदर दिसत होते. ते कमळाचे फूल मिळवण्यासाठी अज राजा सरोवरात गेले, पण राजा अज त्या कमळाच्या कितीही जवळ गेले तरी कमळ त्यांच्यापासून दूर जात राहिले आणि राजा अज त्या कमळाला पकडू शकले नाही. शेवटी आकाशवाणी झाली, हे राजा, तुम्ही निपुत्रिक आहात आणि या कमळाचे फूल घेण्यास योग्य नाही. या आकाशवाणीने राजा अजच्या हृदयावर भयंकर आघात झाला. राजा अज आपल्या महालात परतले आणि भगवान शिवाचा महान भक्त असूनही त्यांना मूल नसल्यामुळे ते चिंतित झाले. भगवान शिवाने त्यांची चिंता विचारात घेतली आणि त्यांनी धर्मराजाला बोलवून सांगितले की तुम्ही एका ब्राह्मणाला अयोध्या नगरात पाठवा, म्हणजे राजा अज यांना अपत्यप्राप्तीची शक्यता होईल.
मग एक गरीब ब्राह्मण व त्यांची पत्नी शरयू नदीच्या काठी झोपडीत राहू लागले. एके दिवशी तो ब्राह्मण राजा अजच्या दरबारात गेला आणि त्यांना आपली दुर्दशा सांगितली आणि भिक्षा मागू लागला. अज राजाला त्याच्या खजिन्यातून सोन्याची नाणी द्यायची होती, पण तो म्हणाला, ही संपत्ती जनतेची आहे असे सांगून तो नकार देऊन निघूच लागला. तेवढ्यात राजा अज यांनी आपल्या गळ्यातील हार काढून ब्राह्मणाला द्यायला सुरुवात केली, पण ब्राह्मणाने ही सुद्धा लोकाची संपत्ती आहे असे सांगून नकार दिला. त्यांच्या दरबारातून कोणीतरी रिकाम्या हाताने गेले याचे राजा अज यांना खूप वाईट वाटले. मग राजा संध्याकाळी मजुराचा वेश धारण करतात आणि काही कामासाठी नगरात निघून जातात. चालत फिरत ते एका लोहाराच्या ठिकाणी पोहोचतात आणि आपली ओळख न सांगता ते नम्रपणे तिथे काम करू लागतात. ते रात्रभर हातोड्याने काम करतात. त्या बदल्यात त्यांना सकाळी एक नाणे मिळते. एक नाणं घेऊन राजा ब्राह्मणाच्या घरी पोहोचले, पण तेथे ब्राह्मण नव्हता. त्यांनी ते एक नाणं ब्राह्मणाच्या बायकोला दिला आणि ब्राह्मणाला द्यायला सांगितले. ब्राह्मण आल्यावर ब्राह्मणाच्या बायकोने ते नाणं ब्राह्मणाला दिले आणि ब्राह्मणाने ते नाणं जमिनीवर फेकून दिले. तेव्हा एक धक्कादायक घटना घडली. ब्राह्मणाने नाणं टाकले तिथे एक खड्डा तयार झाला. ब्राह्मणाने तो खड्डा पुढे खोदला तेव्हा त्यातून सोन्याचा रथ निघाला आणि आकाशात गेला. त्यानंतर ब्राह्मणाला आणखी एक सोन्याचा रथ सापडला आणि तो आकाशाकडे निघाला. त्याचप्रमाणे 9 सोन्याचे रथ निघाले आणि ते आकाशाकडे गेले. आणि जेव्हा 10वा रथ आला तेव्हा त्यावर एक मूल होते आणि तो रथ जमिनीवर विसावला. ब्राह्मण त्या मुलाला घेऊन राजा अजच्या दरबारात गेला आणि म्हणाला, राजा, कृपया या पुत्राचा स्वीकार करा. हा तुमचा मुलगा आहे जो एका नाण्यापासून जन्माला आला आहे आणि त्याच्यासोबत सोन्याचे 9 रथ आहेत. ते रथ आकाशात गेले आणि हा बालक 10व्या रथावर आला, म्हणून हा रथ आणि पुत्र तुमचाच आहे. अशा प्रकारे दशरथ राजांचा जन्म झाला. महाराज दशरथांचे खरे नाव मनु होते. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहोत संत कबीर राजा दशरथ यांची स्तुती करताना काय म्हणतात. अयोध्येचे चक्रवर्ती सम्राट आणि रामायणाचे महानायक भगवान श्रीराम यांचे वडील महाराज दशरथ यांचे नाव स्मरणीय आणि पुण्यवान मानले जाते. असे म्हणतात की ज्या व्यक्तीवर श्रीरामांचा राग असतो त्याला फक्त दशरथ नामाचा जप पुरेसा होतो आणि त्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो.
दशरथ नामाचा महिमा असा आहे की राम नामाचा 100 वेळा जप करावाच, पण फक्त एकदाच दशरथ नामाचा जप करून वैकुंठ धामाचा मार्ग धरावा. केवळ रामभक्त, कवी आणि विद्वानच नाही तर सद्गुरू संत कबीरही त्यांच्या परीने दशरथ नामाच्या महिमाची स्तुती करताना म्हणतात, राम राम तो सब जपै, दशरथ जपै न कोय. एक बार दशरथ जपै तो सहस्त्र राम जप होय. याचा अर्थ राम राम सर्वजण जप करतात, दशरथ कोणीही जपत नाही. एकदा दशरथाचा जप झाला की हजारो राम जप होतात. खरे तर येथे राजा दशरथ हे केवळ श्रीरामांचे पिता दशरथ नाहीत, तर दशरथ म्हणजे 10 इंद्रिये. रामायणात वर्णन केलेले राजा दशरथ म्हणजे कौशल्यराज आणि अयोध्यापती दशरथ, जे केवळ श्रीरामांचे पिताच नाही तर रामासह त्यांचे अत्यंत कर्तृत्ववान पुत्र भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न देखील आपला आणि आपल्या वडिलांचा अभिमान राखत. हे तेच राजा दशरथ आहेत ज्यांना कौशल्या, कैकई आणि सुमित्रा या 3 अतिशय सुंदर आणि रुबाबदार राण्या होत्या. राजा दशरथांचे अतुलनीय शौर्य पाहून अयोध्या आणि कौशल्य प्रदेशात राजकीय संबंध प्रस्थापित करण्यासाठी कौशल्य राजांनी आपल्या मुलीचे त्यांच्याशी लग्न लावून दिले आणि त्यानंतर राजा दशरथ कौशल प्रदेशचे राजा झाले. महाराज दशरथ यांच्या अतुलनीय शौर्याने प्रभावित होऊन इंद्रदेवांनी त्यांना देव आणि दानव यांच्यातील युद्धात देवांना मदत करण्याची विनंती केली. दशरथ राजांनी देवांच्या वतीने युद्धात भाग घेऊन देवांच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावली. माता कैकई या युद्धात राजा दशरथांची सारथी म्हणून गेली होती आणि एका प्रसंगी दशरथांच्या रथाची धुरा तुटली तेव्हा माता कैकईने तिचे बोट तिथे लावून त्यांचे प्राण वाचवले. यावर प्रसन्न होऊन राजा दशरथांनी कैकईला 2 वरदान देण्याचे वचन दिले, जे तिने श्रीरामांच्या राज्याभिषेक थांबवून भरतचे सिंहासन मिळवण्यासाठी वापरले. पुढे हे वरदानच महाराज दशरथांच्या मृत्यूचे कारण बनले. महाराज दशरथांचे श्रीरामांवर प्राणांपेक्षा जास्त प्रेम होते. त्यांना हवे असते तर ते त्यांच्या शब्दावर माघारी जाऊन श्रीराम यांना अयोध्येचा राजा बनवू शकले असते. पण रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाये पर वचन न जाई या समृद्ध परंपरेला अनुसरून महाराज दशरथांनी आपले दिलेले वचन मोडून तो कलंक घेण्यापेक्षा त्यांचे प्राण देणे अधिक चांगले समजले. खरं तर असे करून राजा दशरथांनी भारतीय समाजात एक वचनबद्धता आणि उच्च मूल्ये मागे सोडली. विविध रामायणात महाराज दशरथ यांच्याविषयी वाचल्यानंतर हे स्पष्ट होते की ते तसे चक्रवर्ती सम्राट झाले नाहीत.
असे म्हणतात की रावणाला एकदा राजा दशरथांच्या वाढत्या प्रतिष्ठेचा हेवा वाटला आणि त्याने आपल्या दूताद्वारे राजा दशरथांना त्यांची गुलामगिरी स्वीकारण्याचे आव्हान दिले. जेव्हा दूताने रावणाचा हा संदेश राजा दशरथांना दिला तेव्हा दरबारात बसलेल्या राजा दशरथांनी एकाच वेळी 4 बाण सोडले आणि दूताला सांगितले की लंकेला परत गेल्यावर लंकेचे दरवाजे बंद आहेत. दूत परत गेला आणि त्याने तेच पाहिले आणि रावणाला संपूर्ण घटना सांगितली. हे पाहून रावणाला खूप लाज वाटली आणि त्याने ब्रह्मदेवांकडे तपश्चर्या करून राजा दशरथांना पुत्र होऊ नये म्हणून वरदान मागितले. या वरदानांमुळे राजा दशरथांना दीर्घकाळ पुत्रप्राप्तीपासून वंचित राहावे लागले आणि नंतर पुढे पुत्रकामेष्ठी यज्ञ केल्यावरच त्यांना 4 शूर पुत्र प्राप्त झाले. रामायणात दशरथाला फक्त 4 मुलं असल्याचा उल्लेख आहे, पण त्यांना शांता नावाची एक मुलगी देखील होती, जिचा जन्म माता कौशल्याच्या पोटी झाला आणि ती सर्वात मोठी होती. तिचा विवाह शृंगी ऋषींसोबत झाल्याचा उल्लेख आहे. राजा दशरथांचा वंश अतिशय वैभवशाली होता. त्यांचा जन्म इक्ष्वाकू राजवंशात झाला होता, ज्यांना नंतर सूर्यवंश म्हणूनही ओळखले गेले. राजा दशरथांच्या पूर्वजांमध्ये राजा हरिश्चंद्र, राजा दिलीप, राजा रघु आणि राजा अजचा समावेश होतो. अज राजा हे त्यांचे वडील होते, हे आपण आत्ताच बघितले. असे म्हणतात की महाराज दशरथ ध्वनिरोधक बाण मारण्यात निपुण होते, परंतु कदाचित अति आत्मविश्वासामुळे ते एकदा चुकले. जेव्हा दूरवर कुठेतरी हरिण पाणी पितानाचा आवाज ऐकून त्यांनी बाण मारला आणि तो बाण श्रवणकुमारला लागला आणि तो मेला. त्याच्या आंधळ्या आई व पित्याने मरता मरता तुमचा सुद्धा मृत्यू पुत्र वियोगातच होणार असा शाप दिला, जे श्रीरामांच्या वनवासानंतर खरे ठरले. महाराज दशरथांचे राज्यव्यवस्थापनही उत्तम होते. सामान्य प्रशासनाचे काम त्यांचे अत्यंत कर्तबगार मंत्री सुमंत सांभाळत होते, तर धृष्टी युद्धमंत्री म्हणून त्यांचे मंत्री होते. धार्मिक कार्याचे व्यवस्थापन धर्मपाल नावाच्या मंत्र्यांकडे होते. ऋषी वशिष्ठ हे पुजारी म्हणून त्यांचे मार्गदर्शक होते. महर्षी विश्वामित्रांच्या विनंतीवरून त्यांनी त्यांचे अल्पवयीन पुत्र श्रीराम आणि लक्ष्मण यांनाही यज्ञाच्या रक्षणासाठी पाठवले. महाराज दशरथ हे त्यांच्या काळात धर्माचे अवतार मानले जात होते आणि म्हणूनच स्वतः भगवान श्री विष्णूंनी त्यांच्या घरी पुत्र म्हणून जन्म घेणे स्वीकारले होते. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात भरत कैकई संवाद.
नेमके भरत आपल्या आईला काय बोलला? चला तर मग कथेला सुरुवात करूयात. श्रीराम कथेतील श्रीराम आणि भरत या पात्राच्या मार्मिक कथा दगडालाही पाझर फुटेल अशा आहेत. श्रीराम वनात गेल्यावर आणि महाराज दशरथांच्या मृत्यूनंतर भरत आणि शत्रुघ्न मामाकडून परतल्यानंतर भरतच्या चारित्र्याच्या वैशिष्ट्यांची झलक मनात सर्वत्र आपली छाप सोडून लागते. श्रीरामांना महालात न पाहून भरत खूप दुःखी होतो. माता कैकेयी भरतला प्रसन्न करण्यासाठी संपूर्ण कथा सांगते. तेव्हा भरत दुःखी होऊन त्यांना म्हणतो, बर मांगत मन भई न पीरा, गरी न जिह मुह परेऊ न कीरा. अर्थ, अगं वैरीन, महाराज दशरथांकडून दोन वरदान मागताना तुला वेदना झाल्या नाहीत? पहिल्या वरदानामध्ये राज्य मागताना तुझी जीभ झडून का गेली नाही? आणि दुसऱ्या वरदानामध्ये श्रीरामांचा वनवास मागताना तुझ्या तोंडात किडे कसे पडले नाहीत? इतकेच नव्हे तर भरतने माता कैकेयीला जे सांगितले ते श्रीरामचरितमानसमध्ये सखोल चिंतनाचा विषय आहे. हंस बंसु दशरथु जनकु राम लखन से भाई, जननी तू जननी भई विधी सन कछुन बसाई. अर्थ, भरत माता कैकेयीला म्हणतो, मला सूर्यवंशी दशरथांसारखे वडील आणि श्रीराम लक्ष्मणासारखे भाऊ मिळाले, पण अगं आई, तू मला जन्म देणारी आई होतीस. काय करावे, विधात्यासमोर कोणाचे काही चालत नाही. वाल्मिकी रामायणातील अयोध्याकांडाच्या 35व्या वाक्याच्या संदर्भात हे दोन वाक्य पहिले तर त्याच्याही असाच सूचक आणि अर्थ असू शकतो. भरत आपल्या आई कैकेयीला म्हणतो, हे आई, तू तुझ्या आईसारखी झाली आहेस आणि जशी तुझी आई आई नसून कुमाता होती तशीच तू झाली आहेस. कुमातेच्या या घटनेची चर्चा वाल्मिकी रामायणात श्रीरामांच्या वनात जाण्याच्या संदर्भात मंत्री सुमंत आणि कैकेयी यांच्यातील आंतरिक कथेद्वारे करण्यात आली आहे. अशी एक कथा आहे की कैकेयीचे वडील अश्वपती यांना एक महात्माकडून वरदान मिळाले होते की ते पृथ्वीवरील सर्व प्रकारचे जीवजंतू, पशुपक्षी आणि कीटक यांचे आवाज ऐकू आणि समजू शकतात. परंतु या वरदानांसोबत एक शाप देखील होता की जर हे सर्व कोणालाही सांगितल्यास ते त्वरित मरतील. एकदा कैकई राजा आणि कैकई एकत्र बसून कैकईची माता पृथ्वीसोबत भोजन करत होते. तिथे एक मुंगी तांदळाचे दाणे घेऊन जात होती. दुसरी मुंगी नम्रतेने म्हणाली, हे दाणे मला दे. ती म्हणाली, तू आत जा आणि आण. ती म्हणाली की मी घाणेरड्या जागेतून आली आहे म्हणून मी अपवित्र आहे.
मी जाऊ शकत नाही. पहिल्या मुंगीने दयाळूपणा दाखवून दाणे तिच्या हातात दिले आणि नंतर दुसरे धान्य गोळा करण्यासाठी गेली. हे संभाषण ऐकून कैकई राजाला समजले की आपल्या राज्यातील मुंग्या देखील पवित्र आणि अशुद्धतेची किती काळजी घेतात. ते अचानक हसायला लागले. पृथ्वी राणीला त्यांच्या आनंदाचे कारण जाणून घ्यायचे होते. महाराज म्हणाले, मी सांगितले तर मी मरेन. पण कैकईच्या आईला काही राहवले नाही आणि तिने हट्ट धरला, मला सांगाच. राजाने वारंवार प्रयत्न करूनही पृथ्वीराणीने आपली जिद्द सोडली नाही. तिने इतकेच सांगितले की तुम्ही जगलात की मेलात मला काही फरक पडत नाही, पण या मुंग्या काय बोलत होत्या ते सांगा. ताबडतोब राजा महात्म्याकडे गेला आणि महालात राणी कशी जिद्द करत आहे म्हणून हा सर्व प्रकार महात्म्यांना सांगितला. काहीतरी उपाय सुचवा. महात्म्यांनी पुन्हा पुन्हा सांगितले, राजन, वचन बदलता येणार नाही. हे खरे आहे की तुम्ही कोणाला काहीही सांगितले तर तुम्ही लगेच मराल. आता निर्णय तुम्हालाच घ्यायचा आहे. बराच विचार केल्यानंतर राजाने राणीचा त्याग केला आणि तिला राज्याबाहेर पाठवले. त्यांना माहीत होते की माझ्या पत्नीला माझ्या जीवनाची किंवा माझ्या आरोग्याची काळजी नाही. भरत एकच बोलतो, योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्याने तुझ्या वडिलांचा जीव वाचला, पण माझे वडील महाराज दशरथ अतिशय साधे आणि निष्पाप आहेत. ते तुझा कुटीलपणा समजू शकले नाहीत. तुझ्या वडिलांसारखा निर्णय घेतला असता तर त्यांचा जीव पण वाचला असता. आई, तू आई कशी ग? तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. RD स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्याच्या कथेमध्ये.